बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी काचापाणी, प्रकरण आठवे. मफत नायक व श्रीपती नायक दोन भाऊ. तलभाटीत एकदम दरारा. मोठा मफत नायक एकदम शालीन, सुसंस्कृत व पापभिरू. मफत नायकानं नारळा पोफळीच्या बागा उठवत वाडी बसवली. आंबे, चिकू, फणस लागवड करत माडी बांधली. पण शल्य एकच की तलासरीचं माहेर असल्या पत्नी नर्मदाबाईस मूलबाळ झालंच नाही. श्रीपती बलदंड, साहसी व निडर. सागरात दूर दूरवर बोटीवर वाहतूक व व्यापार चालवत असे तो. त्यास नामा व नैना नावाची दोन अपत्य. मफत व श्रीपती दोन्ही भाऊ सुखानं नांदत होते. दोन्ही भावांचा एकमेकात भारी जीव. मफत नायकास संतती नाही म्हणून श्रीपतीची मुलगी नैना लहानपणापासूनच मफत व नर्मदाबाईंच्या अंगावरली. नामा व नैना मोठी होऊ लागली. नामा हे आपल्या वडिलांगतच एकदम साहसी व सागराशी जणू टक्कर देणारा. मफत नायकांनी नामा शिकवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण 12वीनंतर त्यानं शिक्षणाकडे साफ दुर्लक्ष करीत वडिलांसोबत बोटीवर व्यापारावरच लक्ष घातलं. नैना मात्र शिक्षण घेत राहिली. मफत नायक आपल्या संपत्तीचा उपयोग सतत इतरांना मदत करण्यासाठी करी. तलासरी येथील लहान शालक ताथुबा या तलभाटीतच आणत वाडीवर लक्ष घालण्यासाठी ठेवलं. त्याचप्रमाणे मोठ्या शालकाची मुलगी नायजास ही शिक्षणासाठी नैनाबरोबर तलभाटीतच ठेवलं. नाशिकमधील त्र्यंबकजवळील खेड्यात जाधवाकडं त्यांची भगीरथी नावाची एकटी बहीण दिली होती. तिचा मुलगा दयानंद यासही त्यांनी शिक्षणासाठी पूर्ण मदत केली. श्रीपती, या नामास समजाव काहीतरी. सर्वांना शिक्षणासाठी आपण मदत करत शिकवतो, गावातील गरिबांच्या मुलांनाही शिक्षणावर खर्च करतो आणि आपला एकुलता एक वारस असल्या नामात जर शिकत नसेल तर यासारखी लाजीरवाणी बाब आपल्यासाठी दुसरी नाही. सात्विक संताप करत मफत नायक आपल्या भावास सांगे, दादा, त्याला सांगूनही काहीच फरक पडत नाही. त्याला दर्यावरील व्यापारातच आवड आहे, तर आपण काय करणार मग? आणि एवढ्या कमाईचा तोच वारस असल्यावर नाही शिकला तरी काय फरक पडतोय?
श्रीपत नायक ही आपल्या मोठ्या भावापुढं अगतिकता दर्शवी. मफत नायकानं आपलं पक्कं ठरवलं होतं, आपल्या भावाच्या नैनास दत्तक घ्यायचं व आपल्या भगीरथी बहिणीचा मुलगा दयानंद याच्याशी तिचा विवाह करत भाच्यास घर जावई करून आणायचं. म्हणजे आपल्या घराण्यातील संपत्ती आपल्याच घरात राहील. म्हणून त्यांनी त्या योजनेनुसार नैना दयानंद यांच्या शिक्षणावर आधीपासूनच लक्ष ठेवलं. नामाबाबत प्रयत्न करूनही त्यांना मात्र अपयश आलं. तलभाटीतल्या श्रीपती नायकाचं किनारी भागात दूर दूरपर्यंत नाव होतं. पण त्यास आणखी एक कारण होतं, तलभाटीचा खोल किनारा. दंतूर किनाराही तेवढाच कारणीभूत होता. या किनाऱ्याजवळील खडकात काही रहस्यात्मक जादू असावी की व्यापारी ते इथून जाताना आपली जहाजं बोटी थांबवत व पूजा करूनच आपल्या सागरी प्रवासात पुढे जात. त्यामुळं यास शंभूघाट नावानंही स्थानिक दर्यावर्दी ओळखत. जुन्या जाणत्या गोताखोरात वदंता होती की खोल सागरात इथला खडक शंभूच्या विशालकाय पिंडीगत दिसतो, पण वरती काहीच दिसेना. असं असलं तरी नारळी पौर्णिमेला साऱ्या बोटी नांगरल्या असताना भरकटणारी एखादी बोट वा जहाज या किनाऱ्यावर धडकून फुटेच. अपघात होत सागरात जलसमाधी मिळेच मिळे. वर्षभर मग सहसा शांतता नांदे. म्हणून आपला प्रवास सुखाचा होण्यासाठी या ठिकाणी दर्यावर्दी हमखास येतच आणि आले की श्रीपती वा मफत नायकाची भेट घेत वाडीत थांबत व प्रसंगी मुक्कामही करीत. जशी ही जागा, किनारा, वाडी जादूमयी, तशीच एक बाब आणखी चमत्कारिक होती, ती म्हणजे श्रीपत नायकाची एकटी मुलगी नैना. पुनवेस भरतीच्या वेळी नैनास फिट येत. ती लोळी. मिरगी आली की सर्वांग वाकडं होत, तोंड डोळे सारं फिरे. आवाजही विचित्र. एरवी नैना म्हणजे इंद्रपुरीची अप्सराच. शेलाटी बांध्याची, गोऱ्या पान रंगावर गुलाबी कांतीची छटा, डोळ्यात निळसर घारेपणाची चमक. आवाज तर बोलताना गांधारणीनं सुरावट छेडावी असाच. नितांत सुंदर लेणी शिल्पी संगमरमर देह बारकावा. नैना जसजशी वयात येऊ लागली तसं पाहणाऱ्यास भुरळ पाडू लागली. शांत सालस लाजरी शालीनता तिच्या सुंदरतेत तर अधिकच भर घालत. फक्त नि फक्त पुनवेला येणारं फिट हाच एक शाप जणू. मफत नायक व श्रीपत नायक पुनव आली की आपल्या नैनास माडीत कोंडत, जेणेकरून कुणाच्या नजरेस तिचं फिट येणं पडू नये. पण त्यात कुणाला फसवावं हा किंचितही हेतू नाही. नायकांनी आपला भाचा दयानंद जाधव व आपल्या तलासरीच्या शालकाची मुलगी नायजा या दोघांचा MBBSला पुण्यात प्रवेश केला.
दोघांचा शिक्षणावरील खर्च तेच करू लागले. दयानंद तर लहानपणापासून नैनाशी आपला विवाह होणार हे ऐकत आलेला. त्याला नैना आवडायचीही व नैनालाही तो आवडे. नायजा नैना 12वीपर्यंत सोबत शिकल्या. तो पावे तो तो सुटीत तलासरीला वाडीला येत राही. त्यावेळी नायजा सुट्टीसाठी तलासरला असे. पण 12वीनंतर नायजा व दयानंद जाधव पुण्याला एकाच कॉलेजला आले तर मरीन इंजिनिअरिंगसाठी नैना मुंबईला गेली. नियतीचा खेळ अजब असतो. नियतीच्या चक्रात माणूस बदलत नसला तरी त्याच्या भावना स्वभाव केव्हा पलटी घेतो हे कुणीच सांगू शकत नाही. नैनास लहानाची मोठी करे पावे तो नर्मदाबाई एकदम जीवापाड प्रेम करत राहिल्या. मफत नायक ही नर्मदाबाईंच्या भावांना सर्वतोपरी मदत करत राहिले. तातुबास आपल्याजवळच ठेवले व नायजासही शिकवत राहिले. पण नर्मदाबाईच्या मनात अचानक वेगळीच भावना फेर धरू लागली. आपणास मूल नाही ही काही आपली चूक नाही, पण तरी आपली सारी संपत्ती नैना व दयानंद यांनाच जाईल, मग आपल्या माहेरच्या माणसांना काहीच का नको? फिरली मती. नारी अन नियती अजबच. मफत नायकांनी मात्र याबाबत मनात आधीच आखणी केली होती, कारण नर्मदातला स्वार्थ केव्हा ना केव्हा जागृत होईलच हे त्याने आधीच ओळखलं असावं. नर्मदे, घाबरू नकोस, तुझ्या माहेरकडच्यांनाही मी तोडणार नाही. आपली नायजा आपण नामास देऊ, म्हणजे आपल्या इस्टेटीचे माझ्यात व श्रीपतीत जे दोन हिस्से होतील ते आपल्याच घरात राहतील व तुझ्या भावास व माझ्या बहिणीसही लाभ मिळेलच. नर्मदेसही हे पटलं. नायक खरंच हुशार. त्यानं आपल्या भावाची मुलगी घेत ती भाच्यास देत बहिणीला व भावाला खुश केलंच, पण सोबत भावाच्या मुलास शालकाची मुलगी करत शालक व नर्मदेलाही खुश केलं. इथंपर्यंतच्या मानवी चाली, आडाखे, अंदाज, योजना अगदी अगदी योग्य. पण नियतीनं एकच धक्का देत साऱ्या चालीच एका दमात उद्ध्वस्त केल्या. मुली 18 वया पावेतो व मुलंही 20-22 ओलांडेपर्यंतच सुकुमार नाजूक अलवार भावना तशाच फुलल्या. 12वी पावेतो तलासरीत असणारी नायजा सागरावरून परतणाऱ्या नामाला पाहताच त्याकडं ओढ घे. राकट दणकट नामाही या अलवार नजरेत पाघळे. अगदी तसंच दयानंद ही मिरगी येणाऱ्या नैनाच्या अनुपम सौंदर्यात वितळे. पण 12वी नंतर वाटा फुटल्या, मार्ग बदलले. दयानंद व नायजा पुण्यात तर नैना मुंबईत आणि नामा तर सागरावर दूर दूर. अंतरे वाढली तसा काहीचा सहवास दुरावला तर काही नको ती जोडी जवळ आली.
मेडिकलच्या तिसऱ्या वर्षा पावेतो दयानंद व नायजा तलभाटीत फिरकेनाशी झाली. नामा बेचैन होऊ लागला. तशीच बेचैन मुंबईत नैना. एरवी दर पुनवेला तिला हमखास तलभाटीत काळजीनं आणलंच जाई. दयानंद व नायजास बऱ्याचदा सणासुदीला सुट्टीत बोलावूनही ते अभ्यास कॉलेज प्रॅक्टिकलच्या नावाखाली टाळू लागली. त्यांची लाखोची फी मात्र नायक न चुकता भरू लागले. नैनाच नाही पण नामास असह्य झालं व तो तसाच तडक पुण्यात कॉलेजला नायजास भेटण्यास गेला. दयानंद आत्याचाच मुलगा व बरोबरीचा. नंद्या, काहीही कर व नायजास हॉस्टेलवरून काढ, तिला घरी घेऊन जायचंय, काकीनं बोलावलंय. 12वी शिकलेल्या नामाचे विचार त्या मानानं मागासलेच वाटू लागले दयानंदास. दयानंदला बदलत्या समीकरणात नाम्याची ही समीकरणाची उकल काढण्याची पद्धत खटकलीच. नाम्या, अक्कल वापर, हॉस्टेलवरून असं तिला केव्हाही नेता येणार नाही. दयानंद वेगळ्याच पातळीवरून बोलला. नंद्या, ते मला शिकवू नकोस, उचलून नेईन तिला नाही पाठवलं तर. मूर्खासारखा आचरटपणा करू नकोस, परत फिर, ती येईल नंतर. नाम्या तिरमिरतच त्यावेळी परतला. नंद्या, 2-3 दिवसात नायजा आणि तू तलभाटीत यायला हवेत, नाहीतर तिच्या शिकण्यालाच बूच मारतो बघ. ती शिकली आणि नाही शिकली काहीच फरक पडणार नाही. एवढी मोठी वाडी, माडीची नायकीन होणार हेच खूप आहे तिला. आणि सागरावर मांड ठोकणारा हा दर्या सारंग नाम्या. नामा संतापातच परतला. दयानंद नायजास घेत त्या दिवशी पुण्यात बाहेर पडले. आता पुढे हे असंच काहीतरी होईलच याची त्याला कल्पना होतीच, पण पुढे काय करायचं हे ठरवणं महत्त्वाचं. नाज, बघ आपल्या न कळत्या वयात मामा मामीनं काय ठरवलंय आणि तेच ते आपल्यावर लादत आहेत. ती मिरगीनं घुमणारी वेडपट नैना माझ्या गळ्यात बांधताहेत घंटेगत, आणि तुझ्याही पदरात तो गावंढळ सुंब नामा टाकताहेत. हे कशाला सहन करायचं आपण? डीके, पण आपलं आज पावेतोचं शिक्षण आणि पुढचंही शिक्षण त्यावरील खर्च तर तेच करताहेत ना? मग आपण त्यांचं ऐकलं नाही तर ते माफ करतील आपणास? नाज, मामा खर्च करतोय म्हणून काय झालं? त्या संपत्तीचा वारस माझी आई ही आहेच ना? शिवाय नर्मदा मामी तुझी आत्या व त्यांचाही हक्क आहेच. ते आपल्यावर उपकार करत नाहीत, पैसे पुरवत आहेत तर. डीके, पण तरी आपण वेगळा विचार केला तर नामा व नैना दोघांचं काय?
अगं पण आपण डॉक्टर होतोय याचा तरी त्यांनी विचार करत त्यांनीच त्यांचे त्यांचे घेतलेले तुघलकी निर्णय बदलायला हवेत. ती वेडपट नैना मला शोभेल का? आणि तो गावंढळ नाम्या तुला शोभेल का? डीके, पण मग आपण बंड करत विरोध केला तरी श्रीपती मामा व नामा आपणास उद्ध्वस्त करतील. नाज, तुझी इच्छा आहे का ते सांग, विरोधात्मक बोलू नकोस. अरे तुझ्यासारखा डॉक्टर सोडून मी त्या नामाचा कसा विचार करेन बरं? पण मग त्यांना कसं पटवणार हे? तू तयार आहेस ना? बस मग. उरलेलं शिक्षण होई पावे तो काही सांगायचं नाही, तलवाटीत फिरकायचंही नाही, गेलो तरी तिथं जास्त न थांबता परतायचं. पण मग मध्येच त्यांनी लग्नाचा विचार केला तर? पाहू तेव्हा त्या परिस्थितीत काय निर्णय घ्यायचा ते. पण तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा फक्त. दयानंद व नायजानं घरच्यांविरुद्ध बंड पुकारलंच. तलभाटीहून निरोप येत राहिले तरी त्यांनी जाणं टाळलंच. खंबाच्या आखातातील एका खेडेगावात ब्रजलाल काठियावाडी म्हणून एक अवलिया खलाशी होता. तो केवळ खलाशीच नव्हे तर उत्तम मूर्तिकार, चित्रकार, दर्यावर्दी व खगोलाचंही ज्ञान असणारा दर्दी कलाकार. त्याची स्वतःची दोन जहाजं होती जी सागरावर चालायची. त्याचा तरुण मुलगा गोविंद काठियावाड हा मंदिर बांधकामात उत्कृष्ट कारागीर. ब्रजलाल सतत सागरात फिरत भरती ओहोटी, सागरी प्रवाह, वादळे याचा अचूक अंदाज देई. तो शिवाचा उपासक होता. आखातापासून पार केरळा पावे तो त्यानं सागरातून प्रवास केलेला. खगोलाचा हा ज्ञानी एकदा तलभाटी किनाऱ्यावरून जाताना त्यानं जहाज वळवायला लावलं व वाडीजवळ आला. या जागेवर त्यानं 4 दिवस तळच ठोकला. जहाजावरील खलाशी चक्रावले. मालक पुढं निघण्याचं नावच घेत नाही. ते कंटाळले. ब्रजलालनं त्यांना निघण्याची परवानगी देत आपलं साहित्य उतरवत तो पुनवे पावे तो तिथंच थांबला. मफत नायकाशी व श्रीपत नायकाशी परिचय करून घेत तो वाडीतच थांबला. त्यानं किनारा, सागरी तळ, वैतरणीची खाडी, सागरी प्रवाह, वाऱ्याचा वेग सारं सारं नोंदवलं. या स्थानाचं रेखांश अक्षांश पाहिलं व खंबातच्या आखातातील आपल्या गावातील रेखांशाशी जुळवून पाहिलं आणि तो चकित झाला. तो आलेल्या पुणवेला रात्रभर जागा राहत फिरत त्याने निरीक्षण केलं, अनुभव घेतले. चंद्र, भरती, चंद्राचं खगोलातील स्थान, दिशा याचा तलभाटी स्थानसापेक्ष विचार केला. नायक, खूप नशीबवान आहात. हे गाव, ही वाडी तुमची आहे. वाडीजवळ किनाऱ्यावर शिवजीचं मंदिर बनवा, भरभराट होईल तुमची, हे तर गावाचीही. ब्रजलालजी, अगदी मनातलं बोललात बघा. गावातली जुनी जाणती गोताखोर माणसंही सागरतळाचा वेध घेत हेच सांगतात की इथल्या तळात जो खडक आहे तो शिवजीच्या लिंगाच्या आकाराचा आहे. मफत नायक खुशीनं माहिती देऊ लागला. नायक, तुमच्या घरात कोणाला काहीतरी त्रास वगैरे आहे का? नाही, आम्ही तर सारे अगदी ठणठणीत व समाधानी आहोत. मफत नायकांना लक्षात न आल्यानं म्हणाले, नायक, सोच के बताओ, छोटे बड़े सबको याद करके बोलो, कुछ न कुछ बीमारी जरूर होगी. ब्रजलाल विचारू लागले. तोच पुनवेला मुंबईहून घरी आणलेली नैना चहा घेऊन सामोरे आली. ब्रजलाल, आधीच नाही सांगता येणार, पण हल्ली तर कुणालाच त्रास नाही काही. नैनाकडून ट्रे घेऊन चहा देत नायक बोलले, रुक रुक बेटी, बैठी यहाँ, इतनी बेचैन क्यों होती हो? परत जाणाऱ्या नैनास ब्रजलाल बोलले आणि मफतलाला धक्काच बसला. आणि मग त्यांना ब्रजलालच्या प्रश्नाचा रोग कळला. ब्रजलाल, तुम्ही म्हणताय ते समजलं मला. आमच्या या नैनास पुनवेला मिरगी येते. नायक बोलले, मफत जी, यही तो मैं सोच रहा था कि मेरा अंदाज गलत नहीं हो सकता. ब्रजलालजी, गुडिया आहे आमची नैना, पण या त्रासानं अगदी हृदय पिळवटून निघतं बघा आमचं. नायक, चिंता आता त्या एकलिंगावर सोडा. शिवजीला आणा वाडीत, पुरीची मिरगी आपोआप बंद होईल आणि साऱ्या गावाची ही भरभराट होईल. ठरलं. वाडीजवळ भव्य मंदिर बनवायचं ठरलं. लागणारा पैसा मफत व श्रीपत नायकानं पुरवावा व बाकी मंदिर कुठं कसं बनवावं हे ब्रजलाल व त्यांचा मुलगा गोविंद यांनी पाहावं. काही गोष्टी ब्रजलाल यांनी आत्ताच उलगडून उपयोग नाही असं ठरवत बाकी गुपितं रहस्य त्यांनी जसजशी वेळ येईल तशी उघड करायचं ठरवलं. ब्रजलाल काठियावाड नंतर गावाला परतला. त्यानं आपलं एक जहाज घेतलं. सोबत काही खलाशी व आपल्या मुलास घेतलं. सौराष्ट्र कच्छचा रणाकडील भाग आपला आखात ते तलभाटी अशा चक्रात मारू लागला. अमावस पुनव भरती ओहोटी आणि महाजन पदापासूनचा पश्चिम किनारपट्टीचा इतिहास अभ्यासला. पश्चिम किनाऱ्यावर झालेली परकीय आक्रमणे, त्यांनी लुटलेली मंदिरं, खजाना, फोडलेल्या मूर्ती, कुठेतरी टाकलेल्या मूर्ती, त्यांचा परतीचा प्रवास सारं सारं त्यांना अभ्यासलं. तो त्यांच्या मतापर्यंत पोहोचलाच. 2-3 पुनवेला तो तलभाटीला थांबला. बस, आता मंदिराचं काम सुरू करायला सुरुवात झाली. मंदिरासाठी लागणारा पाषाण, चिरे हे तलभाटीतल्या सागरातील खडक फोडूनच घेण्यात येऊ लागला. तळातून किनाऱ्याजवळून खडक फोडून दगड काढणं महाकठीण व वेळखाऊ काम.
दादा, 6 महिने होऊन गेले, अजून तर मंदिराचा पायाही उठला नाही. जवळ एवढा सह्य पर्वत आहे, तेथून पाथरवट तेव्हाच दगड फोडतील, पण पाण्यातूनच दगड फोडला जातोय. असं तर नाही ना की हे अवलीय बाप बेटे आपणास वेडे बनवत आहेत व याचं दुसरंच काहीतरी संशोधन सुरू असावं मंदिराच्या नावाखाली? श्रीपत नायक आपल्या भावास एके रात्री विचारू लागला. श्रीपती, पाण्यासारखा पैसा जातोय, जाईल हे खरं. नुसता खडकच फोडला जातोय, अजून मंदिराला सुरुवातच नाही. पण हे अवलीय आहेत, त्यांना प्रत्येक काम त्यांच्या पद्धतीनंच हवं असतं. बघ, प्रत्येक चिरा स्वतः तो गोविंदच घडवतो. एवढे मजूर आहेत पण ते फक्त दगडच फोडत आहेत. बाकी ते मंदिराच्या नावाखाली संशोधन करत राहिले असते तर नुसता खडकच फोडत राहिले असते. चिरे, तुळ्या, कांबी, मेखा या घडवून वेळ कशाला दडवला असता त्यांनी? मंदिर म्हटलं की कितीतरी पिढ्यांचा वारस होईल, तर वेळ लागणारच. आपण संयम ठेवू व पैसा पुरवत राहू. आपल्या वाडीजवळ शंभू यायला हवा आणि नैनास मिरगीच्या त्रासातून सुटका व्हायला हवी, फक्त बस. मफत नायकानं आपल्या भावास समजावलं. गोविंद व ब्रजलाल काठियावाडमध्येच काम थांबवत व सागरतळात ये जा करत दिवसभर काहीतरी आडाखे मांडत. कधी मंदिराच्या जागेवर येत दिवसा रात्रीच्या प्रत्येक तिथीच्या वेळा येणाऱ्या पाण्याची पातळी, वैतरणेच्या मुखातील पाणभिंती, त्यांची उंची, वेग याबाबत सूक्ष्मातिसूक्ष्म निरीक्षणे नोंदवत. बाप हुशार व कित्येक शास्त्रात तरबेज, पण गोविंद ही वास्तुकलेत बांधकामात हरहुन्नरी. बापानं सांगावं, पोरानं लगेच ते प्रत्यक्षात आणावं. एका वर्षानंतर मंदिराची जागा पुन्हा बदलण्याचं ठरलं आणि श्रीपतीचं डोकंच फिरलं. ब्रजलालजी, आम्हास वेडे समजता का? नायक, चिडू नका. नायब चीज बन रही है तो दिक्कतें तो आते ही रहेंगी. एका वर्षापासून आम्ही पाण्यासारखा पैसा ओततोय, तर तुम्ही काम तर बाजूलाच राहिलं, पण मध्येच योजना बदलत जागा बदलत आहात. श्रीपती चिडला. मफतलाल जी, समझाओ अपने भाई को, और ये जो पैसों की घमेंड कर रहा है ना, ये गलत है. आधे पैसे तो इसने कहाँ से कमाए हैं, यह चिट्ठा खोलूँ क्या मैं? हमरे शिवजी ने दिया है. जो आधा हिस्सा है यह आपकी मेहनत की कमाई का है, यह मुझे मालूम है, इसलिए हम रुके हैं, समझे? वरना सब बिस्तरा लेके चले जाते. गोविंद और मैंने जगह बदली है तुम्हें लगता है, पर यह शिवजी की इच्छा है, नहीं पड़ता है ना?
तो नई चुनी हुई जगह देख लो, जो आधी तो तुम्हारी वाड़ी की जगह पर और आधी बाहर है. जितना तुम्हारी मेहनत का पैसा है उतना मंदिर आपकी जगह पर है, और तुम्हारे इस भाई ने समंदर से जितना लूटा है उस खर्चे का बाहरी जगह पर है. वह कैसे शिवजी तय किया है यह मालूम है तुम्हें? बिल्कुल नहीं शायद. हमने पहले यहाँ 3-4 महीने मुआयना करके जगह तय की, पर हम पूरे साल यहाँ पत्थर तोड़ते रहे और यहाँ की स्थिति का जायजा लेते रहे. तब समंदर का पानी, दिशा, दाब, प्रवाह सबकी स्थिति बदलती गई, इसलिए हमें जगह बदलनी पड़ी. शायद शिवजी ने ही बदली हो. ब्रजलाल बोलले आणि श्रीपती थरथरला. त्याला थंड घाम यायला लागला. त्यानं मान खाली घातली. ब्रजलालजी, श्रीपती नादान आहे, मी माफी मागतो, पण आपणास योग्य वाटेल त्याप्रमाणे होऊ द्या. वक्त जाया होगा ही, पर जब तक हर बात की हमें संतुष्टि नहीं होगी तब तक हम काम आगे नहीं बढ़ाते. इसलिए हमें हमारी मर्जी से काम करने दो, दखलंदाजी मत करो. ब्रजलाल बोलले. श्रीपतीला मात्र आपण पैसे कमवले ते हरामाचे कसे हे समजेना. त्याला थंड घाम सुटला होता, तो फक्त मंदिराची जागा बदलली याचं कारण ऐकून. पण आपली कमाई बदमार्गानं कशी हेच कळेना. त्यानं आपल्या भावास विचारलंच, दादा, मी सागरात व्यापार करत कष्टाने पैसे कमावले, मग? श्रीपती, सागरावरील धंदा तुला वाटतो तितका स्वच्छ नाही भावा. तुला वाटतो तू व्यापार करतोस, पण आपल्या हाताखाली लोक समोरचे व्यापारी काय काय करतायत हे आपणास ठावं नसतं. शिवाय आपल्या किनाऱ्यावर सतत जे अपघात होतात ती लूट तू करत नसला तरी गावकरी वा आपल्या हाताखाली लोक ती करत बरबटलेले असतात. कदाचित आपला नामा देखील या तुझ्यासारखाच अज्ञानानं गुरफटला असावा. एक सांगू का, तुम्ही हा व्यापार सोडा व आपली वाडीत सांभाळा. वाडीतच भरपूर कमाई आहे भावांनो. मफत नायक समजावू लागला. नायक, मोठे नायक सांगतायत ते ऐका आणि यापुढे तुम्हास काहीही कमी पडणार नाही. शिवजीची कृपा न सांगताच होईल. अचानक आलेले ब्रजलाल श्रीपतीस म्हणाले. श्रीपत नायकानं मौन धारण करत मूक संमती दिली. ब्रजलाल, एक शंका विचारू का? मफत नायक विचारते झाले. बेशक नायक, विचारा.
माझी हयात गेली, या दर्याशी माझाही संबंध आहे. एवढंच नाही तर रक्तात हा दर्या आहे. आमच्या वाडीत घुसणाऱ्या पाण्याची पातळी जी आहे तीच कधीच बदलली नाही, तर मग या एका वर्षात का बदलली की तुम्हास पुन्हा मंदिराची जागा बदलावी लागली? की आपण सागर तळातील शिवलिंगाच्या आकाराचा जो खडक फोडला त्यानं पाण्याची पातळी व दिशा बदलली असावी? मफत नायकानं विचारलं. नायक, मनातलं विचारलं. मलाही तीच शंका आली आहे मनात. पण हा सागर, हे विश्व अनंत अमर्याद आहे नायक. कितीही महापूर येवोत, कितीतरी नद्या पाणी सोडतात पावसाळ्यात, तरी सागराची पातळी वाढल्याचं ऐकलंय का? ऐकलंय? वा उन्हाळ्यात कमी झाल्याचं ऐकिवात आहे का? मग तर तुमच्या किनाऱ्यावरील सुईच्या टोकावरील एका अणू एवढ्या खडकानं सागराची पातळी वा दिशेत कसा बदल होईल? होईल का? पण हे विश्व, या दीर्घिका, या आकाशगंगा, हे ग्रह, हे किती अमर्याद असू देत, त्यांना नियंत्रित करणारी एक शक्ती आहे, जिला आपण नियती म्हणूयात. नियती, तिच्यात एवढी ताकद आहे की ती कोणताही बदल केव्हाही घडवू शकते व ती तशी संवेदनशील वा तरळही असावी की मानवी कृत्यानं तिच्यात बदल उमटावा. तुमच्या वाडीतील लोकात, वाडीच्या संपर्कातील लोकात काहीतरी बदल होतोय. त्यांची वर्तणूक वागणुकीत तरल बदलावा, ही तरल नियतीत संवेदन घडवत असावा. हे मानलं तर घडू शकतं वा घडणारही नाही. सारे सारे खेळ आहेत, हे संभ्रम आहेत. काचेवरून पाण्यावरून प्रकाश परावर्तित होत भ्रम निर्माण व्हावेत ना, मृगजळ निर्माण व्हावेत, अगदी तसंच काचा पाणी, काचा पाणीचा खेळ सुरू आहे नायक. सावध व्हा नायकांनो, नाहीतर त्याच नियतीत अधिकचं संवेदन उठलं तर सर्व अंदाजही फोल होतील. ब्रजलाल एकदम गंभीर होत उठले व मुक्कामाकडे निघून गेले. दयानंद व नायजा काय बदल घडवत आहेत या काचपाणीच्या खेळात? तरल नियतीत संवेदन उठवत की नियतीच त्याच्या तरल संवेदनशील मनात काय बदल घडवते? साधं सरळ गणित होतं जे मफत नायकानं योजलं होतं की नायजानं नामाला स्वीकारावं व नाम्यानं नायजाला. तसंच दयानंद व नैनास व नैनानं दयानंदास. सारेच सारेच सुखी.
पण एका नाम्यानं शिक्षणास रामराम ठोकला व तरल मनात संवेदन उठलं. शिक्षणानं नायजाच्या मनात दयानंद शिरला, जसं भरतीचं पाणी नदी मुखात शिरावं. नायजा शिरताच एरवी आवडणारी नैना खरकन उतरली दयानंदाच्या मनातून. मिरगीचं निमित्त झालं. उगाच का तो लहानपणापासून तिच्या मिरगी समेत स्वीकारून बसला होता नैनास. जोडी जमली पण जोड्या तोडत आणि सुरू झाला काच पाणीचा खेळ. बिलोर कितीही दळवा, सांभाळा, तो तडकणारच. प्रकाश कितीही परावर्तित करा, तो कुठंतरी पडणारच. दयानंद व नायजाचा काचा पाणीचा खेळ उघड झाला आणि मंदिर निर्माण होताना तलभाटीत, वाडीत, माडीत वादळ उठलं. हे वादळ विध्वंस तर करणारच, पण मंदिर निर्माणात ब्रजलाल गोविंद काय करणार हे कोडं रहस्य बाकीच राहणार. ते तातुबा अजून पुढच्या भागात उलगडणार. तरीसुद्धा श्रोत्यांनो, काचा पाणीच्या या खेळात परावर्तित होणाऱ्या प्रश्नाच्या किरणात, भरतीच्या लाटात, रेखांशावरील प्रबळ चंद्रप्रकाशात अजून तरी भरकटावंच लागेल. काचा पाणी, तलभाटीतून खंबाचा आखात, आखातातून सौराष्ट्र, महाजनपदे, परकीय यवनी आक्रमण, मूर्तिभंजन. हे शिवा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.